हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे सकाळचं आठ साडेआठ वाजले असतील. तर आता इकडे बघा, जी काही काल आपण सत्यनारायणाची पूजा मांडलेली होती तिची उत्तर पूजा कशी करायची किंवा मी ती करत आहे तर ते तुम्हाला सांगते. तर उत्तर पूजा करायच्या अगोदर म्हणजे कशी करायची तर सांगते ताईंनो. इथं ना पहिला आपण म्हणजे काही सगळं म्हणजे जिथल्या तिथं जसं आहे जागच्या जागेला तसं ठेवायचं. पहिलं आपण काय करायचं आहे, जी आपण बालकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे ना थांबणामध्ये, ती उचलायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर नंतर बाकीच्या देवांना सगळ्यांना हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती सगळं लावायचं आहे. आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा धूप दीप, अगरबत्ती, दिवा सगळं लावायचं आहे. आणि त्यानंतर घरामध्ये कापूरसुद्धा जाळायचा आहे. त्याचबरोबर आता ही जी काही राहिलेली पूजा आहे ना त्याच्यावरती अक्षदा टाकायच्या आहेत. आणि जो मंत्र दिलेला आहे बघा पुस्तकामध्ये, सत्यनारायणाची आरती झाल्यानंतर पुस्तकामध्ये एक मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणायचा आणि सगळ्या देवी देवतांवरती, फोटोवरती, सत्यनारायणच्या सगळ्यांवरती अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा व्हायला म्हणजे काय होतं तर ते जी काय आपण तिथं तीन देवतांची पूजा केलेली बघा, गणपती बाप्पांची, कुलदेवतेची आणि सु वरुण देवतेची. तर हे देवतांची जी काय पूजा केलेली आहे ना म्हणजे त्या सगळ्या देवांवरती अक्षदा टाकल्या म्हणजे काय होतं, हे देव जे आहेत म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या जागी जातात. फक्त आपली बालकृष्णाची मूर्ती आहे ना त्याच्यावरती अक्षदा नाही टाकायच्या, कारण की ती ते ती जे काही देव स्व स्वरूपी आपली बालकृष्णाची मूर्ती आहे किंवा भगवान विष्णुदेव आहेत ते आपल्या मंदिरात तसंच त्यांना ठेवायचं आहे. त्याच्यावर अक्षदा नाही टाकायच्या. बाकीच्या देवतांवर अक्षदा टाकायच्या म्हणजे ते त्यांच्या स्थानी जातात. आणि जो मंत्र दिलेला आहे पुस्तकामध्ये तो मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर सगळी जी काय व म्हणजे वस्तू आहेत जसं की फळं वगैरे आहे ते तिथल्या तिथं ठेवून द्यायचं. त्याचबरोबर गहू आहे ते गहू आपल्या दळणामध्ये टाकायचं आणि तांदूळ जे आहेत ते थोडं पक्ष्यांना टाकायचे आणि त्याचा भात, उरलेल्या तांदळाचा भात वगैरे करायचा. त्याचबरोबर ढाळे आहेत ते ढाळे उत्तर पूजेला टाकायचे. त्याचबरोबर जे काय रांगोळी, आपलं जे काय खाली सांडलेलं फुलं वगैरे जे काय निर्माल्य आहे ते वाहत्या पाण्यात टाकायचं किंवा एखाद्या झाडाच्या बुडामध्ये टाकून द्यायचं. आणि पाणी जे आहे कलशामधलं ते आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आणि उरलेलं पाणी तुळशीला टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या जागेवर सुद्धा थोडंसं म्हणजे तिथलं झाडू मारून सगळी रांगोळी घ्यायची आणि आपल्या देवापुढचं रांगोळी वगैरे झाडायला किंवा देवापुसला स्व साफसफाई करायला एक झाडू ठेवायचा, म्हणजे त्या झाडूने देवापुसला फक्त अंगण किंवा देवाचंच फक्त झाडता येतं. तर आणि त्या जागेवरती ज्या जागेवर आपण पूजा मांडलेली आहे त्या जागेवरती हळदी कुंकू लावायचं, टाकायचं आणि अगरबत्तीसुद्धा तिथं ओवाळून घ्यायची किंवा थोडा वेळ तिथं अगरबत्तीसुद्धा लावायची आहे त्या जागेवरती. तर अशा पद्धतीने ही उत्तर पूजा करायची आहे किंवा मी केलेली आहे. तर त्यानंतर इकडे बघू शकता टेबल, जसं की हा इथला चौरंग जो आहे तो पूजेसाठी मी खाली काढून घेतलेला आणि देवघर जे आहे ते असं टेबलवरती ठेवलेलं होतं. आणि टेबलला काय झालं ताईनं सांगते, खूपच असं तेलकट मेनकट झालेला दिसला होता. जसं की आता देव घर ठेवाय म्हणजे तिथं ठेवतो आपण म्हटल्यानंतर नैवेद्य आहे म्हणजे प्रसाद वगैरे दाखवतो, तेल आहे, तेलाचे सांडासांड होते, परत धूप अगरबत्ती आणि ते सगळं असं एकत्र झालं की मेनकटल्यासारखं होतं. मग त्यामुळे इथं म्हटलं चला आता घासून पुसून घ्यावं. एक दिवशी चौरंग छान असा घासून घेतला होता, तोही असाच खराब झालेला. आणि त्यानंतर इकडे आता टेबलसुद्धा बघा घासून घेते आणि घासल्यानंतर एवढा छान मस्त असा निळा निळा रंग आहे ना, त्यामुळे त्याचा मस्त असा म्हणजे फ्रेश दिसायला लागला. आणि इतकी छान देवपूजासुद्धा आजची दिसायला लागली ना, खरंच खूप छान देवपूजा दिसत होती आजची. तर म्हणजे कालच मी सत्यनारायणची पूजा मांडली, पण इतकं पॉझिटिव्हिटी वाटतं ना घरामध्ये, म्हणजे इतकं प्रसन्न आणि सकारात्मकता वाटते प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये, म्हणजे असं होतंय, म्हणजे असं झालेलं आहे ताईंनो. म्हणजे ज्यावेळेस आपण कोणतीही घरामध्ये पूजा मांडतो ना, तर त्या पूजे केल्यानंतर की छानच वाटतं. तर आता सांगतो ताईंनो, आता ही पूजा केलेली आहे, तुम्ही तर म्हणाल आता ही ताई मटण अंडी वगैरे खाते आणि हे आता ही पूजा वगैरे कशी काय करणार किंवा कशी काय केली. तर ताईनं सांगते, ही पूजा सत्यनारायणची जी आहे ती मी खूप दिवसापासून चाललं होतं माझं की करायचं करायचं, आणि ते मला मला होणार नाही, मला शक्य नव्हतं, त्यामुळे मी करत नव्हती. कारण की मटण अंडी वगैरे सोडणं हे माझ्यासाठी शक्य नव्हतं किंवा मला ते खूप आवडतं, त्यामुळे मी करत नव्हते. आणि आता गेले दोन तीन महिने झाला असा विचार करत आहे की करावं आपण हे व्रत किंवा आपण हे करू शकतो, कारण की घरामध्ये मी जास्त मटण अंडी वगैरे करत नाही, फक्त गावाला गेले तरच मग मी मटण अंडी वगैरे खात असते. तर त्यामुळे मग असा विचार करत होते की करूया आपण. आणि श्रावण महिन्यापासून मी मटण अंडी कसलंही खाल्लेलं नव्हतं. आता म्हणजे श्रावणपासूनच मी व्र व्रत हे करायला घेतलेलं, म्हणजे करायचं होतं. पण जसं की आईकडे आमच्या बघितलं जत्रा वगैरे झालेली, तर मग आईने सांगितलेलं माझी जत्रा आहे तू ये वगैरे. तर मग मग मी म्हटलं अगं मला व्रत करायचं आहे. तर ती म्हणली माझी जत्रा झाली की तुला काय व्रत करायचं आहे ते कसलं करायचं आहे ते कर, पण जत्रेला तू यायचं आणि ते मटण खायचं, म्हणजे असं. त्यामुळे ना मग ही ज जे काही व्रत आहे पौर्णिमेचं ते माझं पुढे ढकललेलं होतं, नाहीतर हे खूप दिवसाआधीच मी करत होते, करणार होते दोन तीन महिन्यापूर्वीच. आणि त्याच्या आधीचं सांगितलं ताईनं की हे मला जमणारं नव्हतं, त्यामुळे मी करत नव्हते. तर असं, कारण की माझ्या घरामध्ये समीक्षा, समीक्षाचे पप्पा दोघंही खात नाही आहेत आणि त्यामुळे मी जास्त करून घरामध्ये नॉनव्हेज माझ्या नसतंच. फक्त गावी गेलो तर मग मी आणि सात्विक दादा आम्ही दोघं खातो.
आता जोपर्यंत हे व्रत मी करते, आता जोपर्यंत म्हणजे हे व्रत चालू आहे, म्हणजे एक आपल्या मनाला निश्चय केला ना की आपल्याला नाही खायचं आहे तर नाहीच खायचं. आता श्रावण महिन्यापासून बघितलं, श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि हा कार्तिक, जवळपास चार महिने झाले मटण अंडी वगैरे खाल्लेलं नव्हतं. आता ज्येष्ठ फक्त गावाला गेल्यानंतर ते एक निमित्त होतं की बाबा हां त्यांची जत्रा आहे म्हणून खायचं असं झालेलं, नाहीतर मी चार महिने झालं मटण अंडी कसलंही खाल्लेलं नव्हतं. तर त्यामुळे असा विचार केला की आपण हे मटण अंडीशिवाय म्हणजे राहू शकतो किंवा नाही खा खाल्लं तरी चालतंय, चालू शकते. आणि ते मी पहिल्यांदा म्हणजे स्वतःला आधी मनाला म्हणजे ठरवलं की नाही आपण नाही खायचं किंवा हां नाही म्हणजे खाल्लं नाही तर जमतंय आपल्याला, जमू शकतंय. आणि त्यानंतर मग मी पुन्हा ह्या पूजाला म्हणजे सुरुवात केलेली आहे. कारण की ही पूजा करायची म्हणजे आपल्या घरामध्ये नॉनव्हेज नाहीच केलं पाहिजे किंवा जे ज्यांनी व्रत हे केलेलं आहे त्यांनीसुद्धा मटण अंडी खाल्लेलं नाही पाहिजे. तर आता ताईंनो मी तर इथून पुढे नाही खाणार आहे आणि कुठे बाहेर जरी गेलो गावाला वगैरे तरीही नाही आणि घरातसुद्धा नाही मटण अंडी. आणि घरात तर गेली चार महिने जसं म्हणते मी श्रावणापासून घरामध्ये सुद्धा केलेलं नाही. तर आता सात्विकचा म्हणजे आम्ही तिघं तर समीक्षा समीक्षा पप्पा नाही खात, मीही नाही खात. राहिला सात्विकचा विषय, सात्विक फक्त गावाला गेला आला तर तो खाईल, पण घरी नाही ताईंनो. तर चला असो इकडे बघू शकताय सगळं देवपूजा वगैरे झाल्यानंतर अशा पद्धतीने ही बैठक बसलेली आहे. माझं सगळं काम झालं आणि अशा पद्धतीने घरामध्ये बघा असतं आमच्या सकाळी सकाळी. तर थोडाफार स्वयंपाक झालेला असतो आणि थोडाफार राहिलेला असतो, कारण की खाणारं कोणी नसतं. सकाळी सगळ्यांना उठलं की पहिला नाश्ता लागतो, त्यामुळे स्वयंपाकाची गडबड काही नसते. पण दहा दहा ते बारा वाजेपर्यंत मात्र स्वयंपाक हा झालेलाच असावा लागतो. तर तोपर्यंत ही मधली जी वेळेतली कामं जी आहेत ना ती मग मी अशा पद्धतीने सगळं आवरून घेते. आणि घर आवरायला काढलेलं होतं म्हणजे नाही का आपण आता क जसं बघितलं टेबल वगैरे मी वर वरचून सगळं घासून पुसून घेतला, देवपूजा केली व्यवस्थित छान अशी मस्तपैकी दिवे वगैरे समया लावून घेतला. आणि त्या दप्तरंसुद्धा मुलांना आवरायला सांगितलं. आता शाळा भरलेली आहे त्यामुळे मागच्या सेमेस्टरची सुद्धा कमी केले पुस्तकं, वह्या शक्यतो कमी होतात, पुस्तकं नाही आहे. तर ते समीक्षाला सगळं दोघांच्या कप्प्यात व्यवस्थित लावायला सांगितले. आणि इकडे मी सुद्धा हा कॉर्नर पीस आवरायला घेतलेला आहे. वारं एवढा सुटलेला आहे ना, पूर्वेकडून पश्चिमेकडे असं वारं आहे, म्हणजे आपल्या घराचं जे तोंड आहे ना ते पूर्वेकडे आहे, त्यामुळे जेवढी असे हवा येईल ना तेवढी असं दारं खिडक्यातून आतमध्येच येते. आणि पुढच्या रस्त्याला तर तुम्हाला म्हणजे पुढच्या बाजूला तर तुम्हाला माहिती आहे सगळा असा रस्ता मातीचा आहे, सगळी माती घरामध्ये. तर त्यामुळे इतकी धूळ बसते ना, हे चार आठ दिवसातून स्वच्छ करावंच लागते, धुवावं पुसावंच लागते. तर मी ही झाडं जे काय आहेत ना फक्त ओला कपड्याने पुसून घेतलं आणि गाई आणि ज्ञानेश्वर महाराजांची एक मूर्ती आहे ती स्वच्छ धुवून घेतली आणि तिथं ठेवून दिली. जरा हा कॉर्नर पीस आव आवरला ना किंवा स्वच्छ पुसला की ती काच वगैरे खूप छान म्हणजे तेवढ्या दोन तीन दिवस तरी छान दिसते. त्यानंतर ठेवीवरून सुद्धा हात फिरवून घेतला आणि बरेच सारे म्हणजे आज बऱ्यापैकी स्वच्छता म्हणजे झालेली.
तर फोटोसुद्धा सत्यनारायणचा जो आहे तिथे ठेवून दिला कॅरीबॅगमध्ये देवघराच्या वरती. आणि इकडे जे आपलं कपाट आहे, जो आरसा आहे तो सुद्धा ताईंनो आठ दिवसातून चार दिवसातून स्वच्छ करणं गरजेचं आहे. कारण की असं म्हणतात माता लक्ष्मी संध्याकाळी ज्यावेळेस आपल्या घरात येते त्यावेळेस ती आरशा आरसा पाहते असं म्हणतात. तर आरसासुद्धा आपला स्वच्छ नीटनेटका क्लीन असला पाहिजे. तर कॉलिन घेतलेला आहे, कॉलिनने स्प्रे केलेला आहे आणि पेपर घेतलेला आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई कापडाने आरसा पुसू नकोस, कापडाने त्याच्यावरती आरसा किंवा खराब होतो, तर पेपरने छान आरसा निघतो, त्यामुळे पेपरने पुसत जा. तर पेपर घेतला आहे आणि त्याने पुसून काढला, आरसा एकदम क्लीन आणि मस्त निघालेला, अजिबात एकही त्याच्यावरती डाग नव्हता. तर एक दिवशी बघा असं संध्याकाळचं बघा समीक्षाचा म अभ्यास घेत बसलेली. म्हणजे शक्यतो मी कधी असं बसून अभ्यास मुलांचा घेत नाही. आता सात्विक दादा तर मोठा झाला, त्याचा तर मला अभ्यासक्रम त्याचा कळतच नाही आहे. तर म्हणजे इंग्लिश मिडियमला मुलं असल्यामुळे आपल्याला काही समजत नाही. पण समीक्षाचं कसं आता दादाला मी शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे समीक्षाचं मला बऱ्यापैकी म्हणजे चांगलं जमतं, खूप सगळं जमतं. कारण की सात्विक दादाला मी सगळं शिकवलेलं आहे, सगळं मी शिकलेले आहे, त्याच्यामुळे आता समीक्षाला शिकवायला मला जड जात नाही आहे. आणि समीक्षाला शिकवायला म्हणजे सात्विक दादा शिकवतोच, पण कधीच तरी मग असं एखाद्या वेळेस मी बसते, कधी कधी तिला मी सांगितलेलं समजतं. तर गणितं सोडवायला बसलेली, डिवायडरची गणितं शिकवत होती तिला, आणि तिला डिवायडरची गणितं मी सांगितलेली पटकन समजतात. तर ती आत्ता मम्मी मलाच म्हणत होती की मम्मी त्या दिवशी तुझी म्हणजे सांगितलं होतं ते मला परत पुन्हा सांग. तर ते सांगायला बसलेली, छानपैकी तिला गणितं मस्त अशी सोडवून दिली. तर घरामध्ये ताईनं तुम्ही म्हणसाल इतका पसारा, तर हो कपडेसुद्धा वाळत टाकलेले वरती ना संध्याकाळी दिवस मावळताना खाली घेऊन आलेली, आणि तसेच ते घड्या अजून घालायच्या बाकी आहेत. त्याचबरोबर मुलांनी थोडाफार नाश्ता वगैरे सायंकाळच्या वेळे वेळेला केलेला असतो, ते प्लेटा वगैरे पडलेला आहे. आणि सात्विक दादाला ना आता इथे तुम्ही समीक्षा गणित सोडवते ते तुम्ही पहा. आणि सात्विक दादाला ना ताईंनो हे म्हणजे ज्या दिवशी बघा चिल्ड्रन डे होता ना त्या दिवशी मुलांचे ना स्टॉल लावलेले होते, जसं की आपलं स्नॅक वगैरे. तर त्याच्यासाठी ना त्याला ही नेलं होतं मुरमुरे भेळ वगैरे, तर त्याने ते भेळचं पॅकेट वगैरे पडलेले होते घरामध्ये. त्याचबरोबर देवांचं पण साहित्य जे काय असतं बघा थोडंफार बॉक्समध्ये एक्स्ट्राचं असतं, ते बॉक्ससुद्धा तिथेच पडलेला होता. तो बॉक्सवरती पोटमाळ्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे उगाचच सगळं असं साहित्य खाली नकोच म्हणून मी पोटमाळ्यावरती सुद्धा एक्स्ट्राचं साहित्य ठेवून देते. बघू शकता इथे सगळं बघ बघितलं कसा पसारा पडला आहे. तर इकडे आता मी बनवत आहे पास्ता. तर मुलांना आज खायचा होता पास्ता. कधीही ताईंनो घरात नसतं मॅगी पास्ता असलं काही नसतं, बाहेरचं खाणं वडापावशिवाय दुसरं काही नसतं, खरं सांगते ताईंनो. आणि भेळ तर आपण घरीच बनवतो, त्याच्या म्हणजे काहीच नसतं असं बाहेरचं. आणि दिवाळीच्या किराणामध्ये ना मला दुकानामध्ये पास्ता दिसला होता, मग ते पास्ता मी घेऊन आलेली. पण पास्ता घेऊन आले पण भाज्या नव्हत्या घरामध्ये, आणि भाज्या आता आणलेल्या होत्या, पास्ता मसालाही आणलेला आहे. तर म्हटलं चला मुलांना संध्याकाळी काहीतरी स्नॅक म्हणजे नाही का थोडंसं चटपटीत खायची असतं, तर म्हटलं चला बनवावा. तर इकडे गरम पाणी केलं, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जो काही पास्ता आहे ना तर त्यामध्ये टाकला. आणि तो एका बाजूला शिजतोय तोपर्यंत इकडे जे काय भाज्या होत्या त्या कट करून घेतला आणि एका कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकला, हिरवी मिरची टाकली. तुमच्या आवडीच्या सगळं सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकू शकता, जसं की गाजर, बीट, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं काय टाकू शकता. आणि मी बघा इथं कांदा आणि टोमॅटो, सिमला मिरची एवढं टाकलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची टाकलेली आहे आणि आपल्याला कोथिंबीर टाकायची मस्तपैकी. एवढं असं फुल गॅसवरती फ्राय करून घ्यायचे, अजिबात आपल्याला तिथं फक्त मऊपणा आणायचा आहे, त्याला जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही. मीठ टाकायचं थोडंसं, मीठ टाकून थोडंसं त्याला भाज्यांना थोडासा मऊपणा आला की लगेच जो काही शिजलेला पास्ता आहे ना तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करायचा. आणि पास्ता मसाला जो काही पॅकेट भेटतं तर ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर मग अगदी दोन मिनटामध्ये हा पास्ता तयार होतो. खायला एक नंबर लागतो. केव्हा तरी असं चटपटीत खायला घरी बनवलेलं भारी लागतं, असं बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेलं छान लागतं. तर ह्या पाण्यातून ह्या पास्ता काढून घेतला आणि लगेच त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि जे शिजलेलं पाणी आहे ना, म्हणजे ते शिजवलेलं पाणी थोडंसं, ते अगदीच अर्धा कपभर त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्याबरोबर ते मसाला पास्ता वगैरे टाकून अगदीच फुल गॅसवरती परतून घ्यायचं आणि लगेच खाण्यासाठी तयार आहे. आणि ते गरमागरमच छान लागतं, थंड झाल्यानंतर छान लागत नाही. तर याच्यामध्ये ना हिरवी मिरची टाकण्याऐवजी ना तुम्ही लाल मिरची पावडर टाका, त्याच्यामुळे ना छानसुद्धा रंग येईल आणि दिसायला छान दिसेल. तर असं चला ताईंनो, इथे आता संध्याकाळी आम्ही पास्ता वगैरे बनवला, दिवाळीचा फराळ वगैरे थोडंसं खाल्लं. जसं म्हणते मी सकाळचा स्वयंपाक खूप सारा मी बनवते आणि बारा एक वाजेपर्यंत स्वयंपाकाचाच राडा असतो आणि मग यांचा डब्बा पण संध्याकाळचा जातो आणि आम्हाला पण संध्याकाळी थोडंफार मी शिल्लक ठेवत असते. आणि संध्याकाळी फारसा स्वयंपाक मी बनवत नाही, मग कुकर किंवा एक दोन चपाती किंवा एखादी भाकरी किंवा असं काही स्नॅक वगैरे बनवलं तर मग बनवते, किंवा मग दिवाळी आता आहे फराळ वगैरे ते सुद्धा संपवायचं आहे घरातलं. तर अशा पद्धतीनं. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना आणि सर्वांना.